श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज आपण पुणे जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा खूप सुंदर असा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये बघणार आहोत. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील खूप मोठा प्रसंग अनुभव शेअर करत आहे. अनुभव सांगण्याचं एकच उद्दिष्ट आहे, माझ्या या अनुभवातून एक जरी नवीन सेवेकरी घडला तरी माझ्यासाठी ते खूप आहे. स्वामी भक्तांनो, सुरुवातीला एकच सांगू इच्छिते की माझ्या आयुष्यामध्ये जे काही आहे ते फक्त स्वामी आहे. आज मी जे काही आहे ते फक्त स्वामींमुळे आहे. मी स्वामी सेवेत कशी आली हे सांगते. मी स्वामी सेवेत येण्याचं कारण फक्त आणि फक्त माझं दुःख होतं. माझ्या आयुष्यामध्ये प्रचंड दुःख होतं. लग्नाच्या अगोदरच आमची परिस्थिती ही खूप हालाकीची होती. माझे वडील हे मोलमजुरीचं काम करत होते, आईही तेच काम करत होती. मी मोठी असल्यामुळे सर्व जबाबदारी माझ्यावरती होती. मला 3 बहिणी आणि 1 भाऊ असं आमचं छोटंसं कुटुंब होतं. बहिणींचं शिक्षण, भावाचं शिक्षण, त्यावर घरातील सर्व खर्च, यामुळे माझे शिक्षण फार काही झाले नाही. 10वी झाले आणि लगेच माझे लग्न करून देण्यात आलं. आता कुणाचा आधार नसल्यामुळे माझ्या मामाने जे स्थळ दाखवलं तिथेच माझं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर अक्षरशः मला काही एक येत नव्हतं, पण सर्व जबाबदारी आली आणि मला सासूही माझ्या खूप कडक होत्या, मिस्टरही कडक होते, त्यामुळे मला खूप सुरुवातीला त्रास झाला. लग्न झाल्यानंतर सर्व जबाबदारी सांभाळता सांभाळता मी खूप हैराण झाली होती. त्यानंतर काय झालं, 2-3 वर्षांनी मला प्रेग्नेन्सीही राहिली आणि मला एक मुलगाही झाला. त्यानंतर आणखी जबाबदारी वाढल्या. सासूबाई मिस्टरांचे खूप कान भरायच्या की ही असंच करती तसंच करती, पण मी मिस्टर माझ्याशी कितीही भांडले, मला कितीही बोलले तरी मी काही बोलत नव्हती, सहन करत गेली. मिस्टर कधीकधी मला मारतही असायचे, पण मी काही म्हणत नसायची, कारण वडिलांची परिस्थिती हालाकीची असल्यामुळे मी तिकडेही जाऊ शकत नव्हती, कुणालाही सांगू शकत नव्हती. मला हा सासूरवास सहन करणं हे माझ्या प्रारब्धात आहे असं मला वाटायचं. त्याच दरम्यान माझी जी चुलत भाऊजाई आहे त्यांनी मला स्वामींच्या सेवेविषयी सांगितलं की तुम्ही स्वामींची सेवा करा म्हणजे तुमचं दुःख दूर होईल. मी स्वामींचा फोटो वगैरे घरी आणला. माझ्या सासूबाई प्रचंड भांडल्या, कारण आमच्या घरामध्ये मांसाहार आठवड्यातून 2-3 वेळेस होत असतं. सासूबाई बोलल्या की यांचं खूप कडक असतं, तू कशाला त्याला घेऊन घरी आली आहे. पण मी त्यांचं काही ऐकलं नाही आणि स्वामींची सेवा सुरू केली. पण त्रास कमी होण्यापेक्षा आणखी त्रास माझा वाढला होता. माझं स्वामी सेवेत मन लागत नव्हतं, तरीही मी सेवा करत होती, स्वामींना सांगत होती. यामध्ये 2-3 वर्षाचा काळ हा निघून गेला, पण कुठलाही काही अनुभव आला नाही. आणखी त्रास वाढतच चाललेला होता. त्यामुळे कधीकधी वाटायचं की सर्वजण सांगतात ते खोटं आहे, आपल्या बाबतीत का बरं असं घडत आहे, आपल्याकडून काही चूक होत आहे का, देवाला तर भाव हा महत्त्वाचा आहे, मग माझा भाव हा चांगला नाही का, असेही प्रश्न खूप मनामध्ये यायचे. पण एकदा यूट्यूबला मी असाच व्हिडिओ बघितला आणि त्यामध्ये कळालं की आपले जे मागचे प्रारब्ध असतात त्यामुळे हे घडत असतं. जोपर्यंत आपले हे खडतर प्रारब्ध बंद होत नाही, संपत नाही, तोपर्यंत आपली जी सेवा आपण करतो ती त्याच्यासाठी वापरली जाते. असं सांगितल्यानंतर मग मी आणखी सेवा वाढवली, नामस्मरण वाढवलं, तारक मंत्राचं अनुष्ठान सुरू केलं. ज्या नाही त्या सेवा खूप म्हणजे खूप पहाटे 3ला उठून मी सेवा करू लागले. अक्षरशः घरात मला सर्वजण वेडी म्हणून संबोधत होते, पण मी कुणाकडेही लक्ष देत नव्हती. माझं काम करायची आणि माझी सेवा करायची असंच सुरू होतं. आणि मग मला खूप इच्छा झाली की स्वामींना बघायची, अक्कलकोटला जायची. अक्कलकोटमध्ये गेल्यानंतर स्वामी कसे दिसतात, त्यांनी प्रत्येक ठिकाणी वास्तव्य केलेलं आहे, ते प्रत्येक ठिकाणी मला डोळ्यांनी बघायचं होतं. स्वामींना डोळ्यामध्ये भरून मला घरी यायचं होतं. आणि मग कसं मी तिथे जाणार? रोज स्वामींकडे एकच अट्टाहास होता की मला अक्कलकोटला तुमच्या दर्शनासाठी यायचं आहे, मला घेऊन चलावं, तुम्हीच आता काहीतरी मार्ग काढा, असं मी स्वामींना रोज म्हणायची आणि खूप रडायची. माझा त्रास तर काही कमी होत नव्हता, पण मला दर्शनाची खूप ओढ लागलेली होती. आणि त्यानंतर मग खूप दिवस झाले, 2-3 महिने असेच निघून गेले. मी शेतामध्ये गेलेली होती. शेतात काम करत असताना अचानक माझ्या भावाचा फोन आला की आम्ही तुळजापूर, गाणगापूर, अक्कलकोट येथे चाललो आहे, तुला यायचं का? असं म्हटल्यानंतर मला तर जायचंच होतं. आणि मग आता मिस्टरांचं त्यांना विचारून त्यांची परमिशन घेणं हे खूप गरजेचं होतं. मग मी मिस्टरांना विचारलं तर ते साफ नाही म्हटले, आपल्याकडे पैसे नाही, त्यामुळे जायचं नाही, कुठेच जायचं नाही असं ते म्हटले. मला खूप रडायला यायला लागलं. एक सुवर्णसंधी चालून आली, आता ती पण जाणार असं वाटत होतं. मी त्या दिवशी अक्षरशः जेवणसुद्धा केलं नाही, रात्रीही जेवली नाही. फक्त आणि फक्त अक्कलकोट माझ्या डोळ्यासमोर दिसत होतं, स्वामी दिसत होते, मला घेऊन चालावं असं स्वामींकडे प्रार्थना करत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी उठली, देवपूजा केली, स्वामी चरित्र वाचलं आणि स्वामींना विनवणी केली की स्वामी काहीही करा, कसंही करा, तुम्ही जर खरंच असताल ना, तुमचं अस्तित्व असेल ना, तर तुम्ही कसंही करून मला घेऊन चालताल आणि मिस्टरांना बुद्धी देताल, असं मी स्वामींना बोलली. आणि त्यानंतर 2 दिवसांनी माझे भाऊन ते जाणार होते. दुसऱ्या दिवशी मिस्टरांनी मला म्हटले की माझं पैशाचं काम झालं आहे, तुला जायचं होतं तर तू जाती का? असं म्हटल्यानंतर मला खूप आनंद झाला आणि माझी इच्छा होती मिस्टरांनाही माझ्यासोबत चालावं. मी म्हटलं आपण दोघेही जाऊया. आणि मिस्टर म्हटले एवढे आपल्याकडे पैसे नाही. तर भाऊ म्हटला ठीक आहे, म्हणजे मी तुम्हाला घेऊन जातो, पैशाची काही तुम्ही हे करू नका. असं म्हटल्यानंतर मिस्टरही तयार झाले आणि आम्ही दोघेही जाण्यासाठी निघालो आणि आमचा प्रवास अक्कलकोटच्या दिशेने सुरू झाला. जसं मी गाडीत बसले तसे मला खूप रडू येत होतं आणि स्वामी जणू काय माझ्यासोबत आहे असं वाटत होतं. मी आता स्वामींना भेटणार आणि त्यांच्यापाशी जाऊन मी त्यांच्या गळ्यात पडून खूप रडणार, मला असं वाटत होतं. आणि मग आम्ही अक्कलकोटला जात असताना स्वामींचा मंत्र चालू होता. आम्ही दुपारी अक्कलकोटमध्ये पोचलो. तो वार होता बुधवारचा. बुधवारी अक्कलकोटमध्ये पोचलो. मग आम्ही रूम वगैरे घेतली आणि भक्तनिवासला रूम घेतली, तिथे फ्रेश वगैरे झालो. त्यानंतर आम्ही आता दर्शनासाठी जाणार होतो. दर्शनासाठी चाललो. स्वामींसाठी काय घेऊन जावं हा खूप मोठा प्रश्न माझ्यापुढे उभा राहिला होता. पण माझ्याकडे, या गरिबाकडे काहीच नाही स्वामी, फक्त माझा भावभक्तीच तुमच्यापर्यंत पोचावी, माझ्याकडे तुम्हाला देण्यासाठी दुसरं काहीच नाही असं मी स्वामींना म्हटले. आणि मी घरून चाफ्याची फुलं घेऊन गेली होती, कारण मी ऐकलेलं होतं स्वामींना चाफ्याची फुलं खूप आवडतात. मग हातामध्ये चाफ्याची फुलं घेतली आणि आम्ही दर्शनासाठी पुढे चाललो. प्रचंड गर्दी होती आणि मग आम्ही गर्दीमध्ये घुसलो आणि दर्शन घेत होतो आणि जणू काय स्वामी महाराज मला बोलवत आहे. माझ्या पुढची एक एक माणूस पुढे सरकत होता आणि मीही पुढे जात होती. जसं जसं स्वामींचं अंतर कमी होत होतं तसं तसं मनामध्ये खूप धडधड होत होती. असं वाटायचं की स्वामींच्या गळ्यात पडून खूप रडावं, त्यांच्या मांडीवरती डोकं ठेवून शांत झोपावं असं वाटत होतं. स्वामींपुढे गेले, प्रचंड गर्दी होती. स्वामींच्या डोळ्यात डोळे घातले आणि बघितलं, स्वामी कितीही भव्य रूप, कितीही तेजस्वी तुम्ही, तुमच्या इथे येण्यासाठी किती अंत माझा घेतला तुम्ही आणि आज तुम्ही मला इथे बोलावलं हे माझं परम भाग्य आहे. मला तुम्ही दर्शन दिलं हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तुमच्यासाठी चाफ्याची फुलं आणले, त्याचा स्वीकार करावा असं स्वामींना विनंती केली. आणि ते जे पुजारी होते तेथे बसलेले होते त्यांच्याकडे मी ते चाफ्याची फुलं दिले आणि त्यांनी काय केलं की म्हणजे जणू काय महाराजांनीच त्यांना सांगितलं, ते चाफ्याची फुलं डायरेक्ट स्वामींच्या पुढे त्यांनी ठेवले आणि माझी ती फुलं तिथपर्यंत पोचली. आणि त्यांनी काय केलं, जो तिथे महाराजांना वाहिलेले हार असतात त्यातील एक हार माझ्या हातात दिला आणि स्वामींचा प्रसादरूपी हार मला मिळाला. त्यानंतर आम्ही बाहेर गेलो. बाहेर गेल्यानंतर तिथे बसलो आणि मला तिथे स्वामींचं नामस्मरण करायचं होतं. आणि मग मी तिथे बसली, सर्वजणही बसले, त्यांचं त्यांचं ते काय चालू होतं ते मला माहीत नाही. मी खाली बसली आणि स्वामींचं नामस्मरण चालू केलं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा माझा कंटिन्यू जप सुरू झाला. 5 ते 6 माळी झाल्या. त्यानंतर अचानक माझ्या मांडीला काहीतरी मऊ लागलं आणि म्हणून काय आहे म्हणून बघण्यासाठी मी डोळे उघडले तर माझ्या पुढे एकदम पांढरा शुभ्र श्वान तो माझ्यापाशी येऊन बसला होता. आणि तो कसा आला, कुठून आला, आता मी डोळे बंद केले होते. म्हटलं इथे जे असतात श्वान ते आले असतील आणि बसले असतील असं मला वाटलं. आणि पण त्याच्याकडे बघितल्यावर एक वेगळंच त्याच्या डोळ्यामध्ये तेज होतं, खूप तेजस्वी तो होता. मी त्याचे दर्शन घेतलं दर्शन घेतल्यानंतर तो लगेच उठला. उठून जो वटवृक्ष आहे तिकडं गेला पलीकडच्या बाजूने आणि मग मी पुन्हा तिकडे गेली त्याला शोधण्यासाठी, पण तो मला परत दिसलाच नाही, कुठेच तो सापडला नाही. मी त्याला खूप शोधलं पण तो कुठेच सापडला नाही. त्यावेळेस कळलं की माझी जी भक्ती आहे ती स्वामींपर्यंत पोहोचली आणि स्वामी प्रत्यक्षात त्या श्वानाच्या रूपामध्ये मला दर्शन देण्यासाठी तेथे आले. आणि तेवढ्यात मी पुढे निघणार तोच माझ्या पुढे जे वटवृक्षाचं हे आहे त्याचं पान माझ्या पुढे पडलं आणि मग मी ते पान घेतलं, घरी आली. घरी आल्यानंतर ते पानाची पूजा वगैरे केली, सर्व ते पान तिजोरीत ठेवलं. त्यानंतर माझे तारक मंत्राचं अनुष्ठान वगैरे चालू होतं आणि त्यानंतर जेव्हा मी अक्कलकोटवरून आले, स्वामींचं दर्शन झालं, त्यानंतर खरंच प्रत्यक्षात स्वामी महाराज माझ्या घरी आले असा अनुभव मला होत होता. आणि माझ्या मिस्टरांमध्ये अचानक हळूहळू बदल होऊ लागले, सासूबाईमध्येही बदल होऊ लागले. अगोदर जो मानसिक त्रास होता, जो टॉर्चर करत होते, तो पूर्णपणे बंद झालेला होता. आज माझा जो संसार आहे तो फक्त स्वामी कृपेने व्यवस्थित आहे. जर माझ्या आयुष्यात स्वामी आले नसते, मी स्वामी सेवेत आले नसते, स्वामींनी माझ्याकडून सेवा करून घेतली नसती, तर आज मी एखाद्या वेळेस आत्महत्या केली असती, कारण प्रचंड मानसिक त्रास होता. मी ठरवलेलं होतं जोपर्यंत मला सहन होतं तोपर्यंत मी सहन करेल, ते ज्या दिवशी सहन होणार नाही त्या दिवशी मी माझं जीवन संपवणार हे मी ठरवलेलं होतं. पण स्वामींच्या कृपेने अशी वेळ स्वामींनी माझ्यावरती येऊ दिली नाही आणि आज पूर्णपणे परिस्थिती ही बदलून गेली. जे पाहिजे होतं ते सर्व काही मिळालं. स्वामींच्या चरणी आता एकच प्रार्थना आहे की या चरणापासून लांब जाण्याची बुद्धी कधीही देऊ नका. तुमच्या चरणाची अखंडित सेवा माझ्याकडनं करून घ्या, असा मला आलेला स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.